पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे वळूया. संभाजी उद्यानातला गडकरी पुतळा बसवण्याचा कार्यक्रम अभिनेता पुष्कर श्रोत्री आणि शरद पोंक्षे यांनी जाहीर केला, पण महापालिका आयुक्तांच्या परवानगीशिवाय हा कार्यक्रम करता येणार नाही अशी समज पोलिसांनी या दोघांनाही दिली आहे. परवानगीशिवाय जर हा कार्यक्रम केला तर कारवाई करणार असल्याचं डेक्कन पोलिसांनी या दोघांनाही सांगितलेलं आहे. पुष्कर श्रोत्री आणि शरद पोंक्षे यांनी पुतळा बसवण्यासाठी कलाकारांना उद्या 31 तारखेला संभाजी उद्यानात एकत्र येण्याचं आवाहन केलं होतं. पोलिसांनी या दोन्हीही अभिनेत्यांना समज दिलेली आहे आणि हा पुतळा बसवू नये, पालिकेच्या परवानगीशिवाय, पालिका आयुक्तांच्या परवानगीशिवाय कार्यक्रम करता येणार नाही असं देखील पोलिसांनी त्यांना सांगितलेलं आहे. जर परवानगीशिवाय हा कार्यक्रम केला तर पोलीस कारवाई करतील असा इशारा देखील दिलेला आहे. पुष्कर श्रोत्री आणि शरद पोंक्षे या दोघांनाही पोलिसांनी या संदर्भात समज दिलेली आहे. परवानगीशिवाय पुतळा नको असं पोलिसांनी या दोन्ही अभिनेत्यांना सांगितलेलं आहे. या संदर्भात आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत अभिनेता पुष्कर श्रोत्री आहे सध्या फोन लाईनवरनं. पुष्कर, काय नेमकं पोलिसांनी आपल्याला सांगितलंय दोघांनाही, काय नेमकं त्याबद्दल सविस्तर सांगता येईल?
आमचे मित्र आहेत जे डेक्कन जिमखाना पोलीस स्टेशनचे इन्चार्ज आहेत. तर कुठचीही गोष्ट करण्याआधी आपण कायदा काय आहे जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही आमचे काही वकील मित्र, पोलीस यांच्याशी आम्ही बोलत होतोच आणि त्यांच्याकडनं जाणून घेत होतोच की आपल्याला कायद्याच्या विरुद्ध काही करायचं नाही, कायदा तोडून काही करायचं नाही आणि त्याचबरोबर हे प्रकरण चिघळणार नाही याची सुद्धा आपल्याला खबरदारी घ्यायची आहे. कारण आम्ही सर्व कलाकार तसे शांतताप्रिय आहोत. आम्हाला कुठेही आपल्या उत्साहाच्या भरात लोकांना त्रास होईल, दुसऱ्यांना त्रास होईल असं काही करायचं नाही. ह्या उद्दिष्टाने आम्ही आमच्या काही पोलीस मित्रांशी बोललो आणि त्यांनी सांगितलं की परवानगीशिवाय तिथे पुतळा उभारणं हे गैर आहे, कायद्याने गुन्हा आहे. तर तुम्ही आधी परवानगी घ्या आणि परवानगी मिळाली तर तसं करा. आपल्याला कायदा काय तोडायचा नसल्यामुळे आम्ही आता परवानगी मिळवण्याच्या मागे आहोत.
बिलकुल. आता या पुढची नेमकी भूमिका काय असणार आहे पुष्कर?
परवानगी मिळवणे, परवानगी मिळवणं ही पहिली भूमिका असेल.
जी, आणि तुम्ही या पुतळा बसवण्याच्या तुमच्या भूमिकेवर ठाम आहात?
हो, कारण ना हे गैरसमजातून झालेलं आहे. काही लोकांनी राजसन्यास हे नाटक नीट वाचलेलं नाहीये. आम्ही ह्या प्रकरणानंतर पुन्हा एकदा वाचलं आणि आमच्या लक्षात आलं की खरं तर ते संभाजी महाराजांचे प्रशंसक म्हणूनच त्या पुस्तकाकडे पण बघितलं पाहिजे आणि गडकरींकडे सुद्धा बघितलं पाहिजे. त्या पुस्तकामध्ये जे लिहिलेलं आहे, त्या नाटकामध्ये जे लिहिलेलं आहे ते संभाजी महाराजांचं, छत्रपतींचं वर्णन आणि प्रशंसा करणारं सगळं लिखाण आहे. पण ते गैरसमजातनं घडले हे दुर्दैवी आहे. तो गैरसमज दूर पण व्हायला हवा. लोकांच्या मनात अढी निर्माण होता कामा नये की समजा कोणी असं गैरसमज पसरवत असेल, तो गैरसमज दूर करणे हे सुद्धा कलाकारांचे कर्तव्य आहे, जबाबदारी आहे. सो आमची भूमिका हीच आहे की कृपा करून ते राजसन्यास नाटक नीट वाचा, अख्खं नाटक वाचा, त्याच्यातला तो परिच्छेद आहे तोही नीट वाचा, समजून घ्या. अर्थ कळत नसेल आम्ही समजून देऊ शकतो, अर्थ तुम्हाला काढून देऊ शकतो, पण हा गैरसमज पसरवू नका की राम गणेश गडकरी हे संभाजी महाराजांच्या विरोधात होते. तसं बिलकुल नव्हतं. प्रशंसकच होते आणि त्यांनी छत्रपतींचं, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसाठी एवढा छान पाळणा लिहिला, ज्यांनी संभाजी महाराजांचे प्रशंसक म्हणून त्यांच्याबद्दल कायम उद्गार काढले गेले, तर त्यांच्याबद्दल असा गैरसमज पसरायला नको असं मला वाटतं.
बिलकुल. पुष्कर, thank you Maharashtra वनशी बोलल्याबद्दल आणि प्रतिक्रिया दिल्याबद्दल.